Ready, start. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रातील पूर परिस्थितीने अत्यंत गंभीर स्वरूप धारण केलेले आहे, याची जाणीव सर्वांनाच आहे. महाराष्ट्र राज्याला एकतर अतिवृष्टीचा तडाखा बसतो किंवा अनावृष्टीचे संकट सहन करावे लागते. महाराष्ट्रातील शेतकरी आजपर्यंत या दोन्ही संकटांशी कठीण सामना करीतच आपले जीवन जगत आलेला आहे. परंतु आता त्याला मदतीचा हात शासनातर्फे फार मोठ्या प्रमाणात देण्याची वेळ येऊन ठेपलेली आहे असे मला वाटते. त्या दृष्टीने माननीय सदस्यांनी सभागृहासमोर पूरग्रस्त जनतेला शासनातर्फे कोणत्या स्वरूपात मदत करावी हे विशद करणारा जो ठराव मांडलेला आहे त्याला संपूर्ण पाठिंबा देण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महाराज, या ठरावाचे स्वरूप लक्षात घेतले तर असे दिसून येईल की त्यात ताबडतोब करावयाच्या आणि दूरगामी स्वरूपाच्या अशा दोन प्रकारच्या उपाययोजना सुचविण्यात आल्या आहेत. ताबडतोब करावयाच्या उपायामध्ये पूरग्रस्तांना मदतीचे वाटप करणे, त्यांच्या शेतजमिनीची जी हानी झालेली आहे ती भरून काढण्याकरिता त्यांना यांत्रिक अवजारांची मदत देणे, त्याचप्रमाणे त्या भागातील रस्ते दुरुस्त करणे, लोकांच्या स्वास्थ्याची काळजी घेण्यासाठी वैद्यकीय पथके त्या भागात पाठविणे इत्यादी उपायांचा समावेश होतो. परंतु दूरगामी उपाययोजना करून अतिवृष्टी किंवा अनावृष्टीचे संकट आल्यास त्या संकटाचे रूपांतर आपल्याला वरदानात कसे करून घेता येईल याचा आपण विचार करणे आवश्यक आहे. त्या दृष्टीने मला असे वाटते की पुराचे पाणी ओसरून गेल्यानंतर आवश्यक ती उपाययोजना तातडीने करून पुढील पीक अधिक जोमदारपणे घेण्याची व्यवस्था होणे आवश्यक आहे. त्या दृष्टीने कृषी विद्यापीठाच्या तज्ज्ञांकडून शेतकऱ्यांना योग्य ते मार्गदर्शन व्हावयास पाहिजे. त्याचप्रमाणे शक्य तितके पाणी जमिनीत जिरवा या आपल्या मुख्यमंत्र्यांच्या नवीन घोषणेचीही आपण कसोशीने अंमलबजावणी केली पाहिजे.